Hi and hello friends, तर तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज तुम्हाला माहीतच असेल, आज आषाढी एकादशी आहे. तर आपल्या महाराष्ट्रात सर्वात महत्त्वाचा सण म्हणून मानला जातो हा आषाढी एकादशी. तर आज मी लहान मुलांबरोबर आषाढी एकादशीचा आनंद घेत आहे. तर हे बघा, लहान लहान मुलं आहे, तर त्यांना विठ्ठल रुक्माई आणि सर्व वारकरी असे तयार केलेले आहे. तर हे बघा, हनी समोर आहे. तर हनीला पण तयारी केलेली आहे. तर हनीने पण व्हाईट ड्रेस घातलेला आहे वारकरीचा. तर समोर ही मुलगी तुळशी वृंदावन आणि तिच्यामध्ये विठ्ठल रुक्माईची मूर्ती ठेवलेली आहे. तर हे बघा, सर्व मुली कशा सजलेल्या आहे आणि एकदम छान अशा दिसत आहे. तर सर्व मुलींनी पातळ परिधान केलेले आहे. तर सर्वच मुली एकदम छान आणि सुंदर दिसत आहे. तर हे बघा, आता सर्व मुलं आणि मुलींनी गोल रिंगण तयार केलेले आहे. तर मध्ये विठ्ठल रुक्माई, नंतर मु सर्व मुली आणि नंतर सर्व मुलं असे त्यांनी रिंगण तयार केलेले आहे. तर मी पण त्यांना टाळ वाजवायला सांगत आहे. सर्व मुलं टाळ घेऊन वाजवत आहे आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत टाळ वाजवत आहे. तर ही सर्व गावकरी मंडळी आहे. तर सर्वच सर्व कौतुकाने बघत आहे. तर हे बघा, सर्व जिथं जिथं मुलं जायचे तिथं सर्व बाया ह्या त्यांची पूजा करायच्या. तर प्रत्येक ठिकाणी थांबून थांबून विठ्ठल रखुमाईची आणि तुळशीची पूजा केली जात होती. तर हे मुलांना आम्ही थांबवलेलं आहे. तर सर्व लहान मुलं आणि गावकरी मंडळी पण त्यांचे सहकार्य लाभत होते आम्हाला. तर हे गावातील एक एक महिला विठ्ठल रखुमाईची पूजा करीत आहे आणि त्यांचे पाय पाया पडत आहे. तर हे बघा, इथे पण पूजा करीत आहे सर्व महिला. तर सर्व अतिउत्साहात होते. तर आषाढी एकादशी असल्यामुळे सर्व आज पालक घरीच होते आणि सर्व बघत होते आम्ही ज्या ज्या रस्त्याने जात होतो. तर हे बघा, रिंगण करून परत सर्व पावल्या खेळत आहे. तर सर्व टाळ वाजवत आहे गाण्यावर. तर मुलंसुद्धा वा टाळ वाजवत आहे. तर हे बघा, किती छान छान आणि क्यूट क्यूट मुली सजून आलेल्या आहे. तर प्रत्येक मुलींनी पातळ घालून आणि एकदम नटून थटून आलेले आहे. वेगवेगळ्या रंगाचे पातळ घालून तयार झालेले आहेत आणि मुलंसुद्धा खूप छान दिसत आहे. तर काही मुलं रडत होती, पण नंतर ती शांत बसली. तर तुम्हाला आजचा आषाढी एकादशीचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.